भाजपाचे नवनिर्वाचित चाकण शहर उपाध्यक्ष माननीय तानाजीराव लोखंडे यांचा रिपाई व्यापारी आघाडीच्या वतीने दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चाकण येथील संपर्क कार्यालयात सत्कार करण्यात आला. दरम्यान यावेळी भाजपचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा आळंदी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष माननीय अशोकराव कांबळे व व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव माननीय सचिनभाऊ वाघमारे यांच्या हस्ते भाजपाचे चाकण शहराचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष माननीय तानाजीराव लोखंडे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रदेश सचिव माननीय सचिनभाऊ वाघमारे, माजी नगरसेवक माननीय राहुल कांडगे, भाजप कामगार मोर्चाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष माननीय किशोरभाऊ आहिरे, प्रदेश उपाध्यक्ष माननीय वैजनाथ पाटील मुगावकर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय माणिकराव पोळ, रिपाईचे पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय अविनाशराव दुधवडे, खेड तालुका उपाध्यक्ष माननीय दत्ताभाऊ उपाडे, मातंग एकताचे चाकण शहर अध्यक्ष माननीय विठ्ठलराव चांद्रे, खेड तालुका अध्यक्ष माननीय भाऊसाहेब वायदंडे, शिवसेनेचे चाकण शहर अध्यक्ष माननीय प्रेमभाऊ जगताप, रिपाईचे खेड तालुका अध्यक्ष माननीय अमोलभाऊ चांदणे, रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय बाबासाहेब हजारे, श्री विनोद वाघमारे, श्री थोरात, प्रदेश संपर्क प्रमुख सौ गीतांजलीताई भस्मे, पुणे जिल्हा सल्लागार सौ जयश्रीताई जैत, कुमारी दिशा दुधवडे यांच्यासह रिपाई पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news चॅनल पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
पक्षामध्ये सुद्धा अन्याय होत असेल तिथं वाचा फोडली पाहिजे. लोखंडे साहेब, तिथं सुद्धा आपल्या समाजाला, आपल्या गरीब मागासवर्गीय समाजाला काम करणाऱ्या दुबळ्या कष्टकरी माणसाला कुठेही अन्याय होता कामा नये. तर ते पद नाहीतर त्या पदाला न्याय मिळवून द्यायचं काम आपणच असतो. एक साधा कार्यकर्ता असतो, मी सदस्य आहे, पण सदस्यांनी जर त्यांनी काम केलं तर त्या ठिकाणी आपला आक्रोश दाखवला तर त्या कामाला कधीही वाचा फोडली जाते आणि काम जातं. नगरसेवक आहे ते कांडगे साहेब, यांनी जर सभागृहात नाही आरडलं तर नगरसेवक पदाला काही अर्थ नाही. काम करण्यासाठी सभागृहात बोललं पाहिजे, सभागृहात ठराव मंजूर करून घेतला पाहिजे, त्याचा अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याची प्रक्रिया झाली पाहिजे, मुख्याधिकाऱ्याला भेटून ती कामं करून घेतली पाहिजे. म्हणजे नुसतं नगरसेवक होऊन उपयोग नाही, म्हणजे एखादा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष होऊन सुद्धा उपयोग नाही. त्यासाठी सातत्याने वेळ देऊन आपलाही प्रपंच भागवला पाहिजे, आपलाही व्यवसाय उद्योग केला पाहिजे आणि आपला व्यवसाय उद्योग करत असताना समाजालाही न्याय दिला पाहिजे.
आज या ठिकाणी आमचे गुरुवर्य अशोकराव कांबळे, आळंदीचे माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे आर पी आय व्यापारी आघाडीचे सचिव सचिन वाघमारे, चाकणचे नगरसेवक राहुल कानगे, वैजनाथ मुगावकर साहेब, त्याचप्रमाणे दुधवडे साहेब, उपाडे साहेब, वायदंडे, अमोलजी चांदणे, बाबासाहेब हजारे, त्याचप्रमाणे किशोरजी आहिरे, माणिक पौळ, विठ्ठलराव चांदणे, विनोद वाघमारे, थोरात साहेब, त्याचप्रमाणे भस्मेताई, जैताई, अशोकराव टिळेकर, आमचे पत्रकार बंधू गोरगल्ले, त्याचप्रमाणे भेदे साहेब, माणिक पौळ, हे सर्वजण मंडळी आज या ठिकाणी उपस्थित राहिले आणि यांनी जो माझा सत्कार केला, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभारी आहे.
पत्र.
जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कांबळे साहेब, आपण या ठिकाणी खूप असं मोलाचं आणि छान मार्गदर्शन केलं. मी हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो.